City news, वसा जनसेवेचा.
दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्याच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी सभागृहामध्ये लक्षवेधी दरम्यान बोलताना महाराष्ट्र राज्य वीज महामंडळ ते महावितरण कंपनीपर्यंतचा कार्यकाळ पाहता तळागाळामध्ये कार्यरत असणारे सर्व लाईन स्टाफ कर्मचारी यांच्या ज्वलंत प्रश्नांसंदर्भामध्ये शासन स्तरावर माननीय अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक मानव संसाधन स्तरावर अनेक बैठका झाल्या आहेत. त्यांच्या न्याय हक्क मागण्यांसंदर्भामध्ये कोणताही ठोस निर्णय न झाल्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे लाईन स्टाफ बचाव कृती समिती यांनी हिवाळी अधिवेशनादरम्यान आंदोलनाचा इशारा दिला होता आणि त्यांचे आंदोलन सुरू आहे. या कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये आतापर्यंत शासनाने तातडीने निर्णय घ्यावा याकरिता शासनाने संबंधित मंत्री महोदयांना बचाव कृती समितीच्या मागण्या मान्य कराव्या ही महत्त्वपूर्ण मागणी यावेळी केली. तसेच हा मुद्दा तातडीने सोडून शासनाने त्यांना न्याय द्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांची जी वीज खंडित होत आहे ती गैरसोय थांबेल.
सन्माननीय सदस्य संजय गायकवाड.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्य वीज महामंडळ ते महावितरण कंपनीपर्यंतचा कार्यकाल पाहता जे तळागाळात कार्यरत असणारे सर्व लाईन स्टाफ कर्मचारी यांच्या ज्वलंत प्रश्नासंदर्भात शासन स्तरावर माननीय अध्यक्ष तथा व्यवस्थापित संचालक व माननीय संचालक मानव संसाधन स्तरावर अनेक बैठका त्या ठिकाणी झाल्या. त्यांच्या न्याय हक्क मागण्यासंदर्भात कोणताही ठोस निर्णय न झाल्याने गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्र राज्य वीज लाईन स्टाफ बचाव कृती समिती यांनी हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि आंदोलन देखील सुरू आहे. तर या संदर्भात आतापर्यंत शासनाने तातडीने निर्णय घ्यावा. या संदर्भात शासनाने तथा संबंधित मंत्र्याला राज्य वीज लाईन स्टाफ बचाव कृती समितीच्या मागण्या मान्य कराव्यात ही जी ही मागणी औचित्याने मी शासनामार्फत आपल्याला करत आहे की हा मुद्दा तातडीने शासनास सोडून त्यांचं आंदोलन मागे करावं, जेणेकरून शेतकऱ्यांचा जो आता खंडित वीज पुरवठा झालेला आहे किंवा गैरसोय होत आहे ती त्या ठिकाणी थांबेल.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, breast surgery, hernia surgery, trauma व क्रिटिकल केअर, दुर्बिणीद्वारे अपेंडिक्स पित्ताशयाची शस्त्रक्रिया, शरीरावरील विविध गाठींचं निदान आणि शस्त्रक्रिया, पोटाची आणि छोट्या आतडीची शस्त्रक्रिया, लहान मुलांची शस्त्रक्रिया, मूळव्याध भगंदर आणि फिशर शस्त्रक्रिया, गर्भपिशवीची शस्त्रक्रिया, थायरॉइड ग्रंथीचे आजार आणि शस्त्रक्रिया. Doctor Abhilash Mali, M B B S M S general surgery. Doctor Abhilash Mali, M B B S M S general surgery. Doctor Ketaki Mali, B D S M S health care management.
संपर्क अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य पाच ब्याऐंशी पन्नास. चोवीस तास सेवा. आमचा पत्ता: विद्याविश्व हॉस्पिटल, मेहेत्रे हॉस्पिटलजवळ, वानखेडे लेआउट, बुलढाणा.